बारा ऑगस्ट मंगळवार आजचे राशी भविष्य. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ठीक असून प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळेल. तुम्ही जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात पुढे जाणार आहात. तुमच्या योजनांना मंजुरी मिळेल आणि तुम्ही व्यवसायात पुढे जाणार आहात. योग्य व्यक्ती आणि उत्तम संधी आज मिळाल्यामुळे प्रगतीचे योग आहेत. आज प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी तुमच्यासाठी अनुकूल असतील. निर्णय घेताना तज्ज्ञाचा सल्ला घ्या, समस्या मार्गी लागतील. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ठीक आहे. आज एखादी व्यक्ती तुमच्यासमोर प्रस्ताव ठेवेल, पण तुम्ही प्रलोभनांना बळी पडू नका. एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. एखाद्या गोष्टीचा अतिरेक वाईट असतो हे लक्षात ठेवा. नोकरीत तुमच्याकडे जे काम दिलेलं आहे ते उत्तम प्रकारे पूर्ण करणार. वरिष्ठ तुमचे कौतुक करतील. व्यवसायात नवीन डील होते आहे, पण व्यवस्थापन उत्तम करायला हवे. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ठीक असून महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम सुरू करणार आहात. यामध्ये यशस्वी होण्यासाठी जास्त वेळ लागेल. आर्थिक लाभ चांगला आहे. मालमत्तेमध्ये गुंतवणूक करणे उत्तम आहे, पण त्यासाठी सल्ला घ्या, अन्यथा फसवणूक होऊ शकते. ऑफिसमध्ये वातावरण सकारात्मक आहे. जे काही काम असेल ते टीमवर्कद्वारे पूर्ण करा. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी दिवस ठीक असून कुटुंबीय आणि मित्रांना भरपूर मदत कराल. घरात वातावरण समाधानी असेल. अचानक धनलाभ होईल. घरातल्यांसाठी आज काही खरेदी करणार आहात. व्यवसायात कामे वाढत आहेत. कामात फोकस आणि नियोजन महत्त्वाचे आहे. नोकरीत नवीन प्रोजेक्टची जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. त्यात मेहनत जास्त आहे, पण फायदा जास्त आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी दिवस ठीक असून सगळ्यांसोबत तुमचे संबंध चांगले राहतील. तुम्ही प्रत्येकाला मदत करणार आहात. विविध कार्यांमध्ये सक्रियपणे सहभागी होणार आहात. भागीदारीतील व्यवसायात नफा आहे. नोकरी करणाऱ्यांनी कामात फोकस करा. सावध राहा, कारण काही कारणामुळे वादाची शक्यता आहे. संध्याकाळी आध्यात्मिक कार्यात सहभागी व्हाल. तुम्हाला आज भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ठीक असून तुम्ही सहकाऱ्यांच्या मदतीने प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण करणार आहात. एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या मदतीमुळे घरातील वादावर तोडगा निघेल. तुम्ही क्रिएटिव्ह कामे करणार आहात. आज निर्णय घेताना सदसद्विवेक बुद्धीचा वापर करा. आर्थिक बाबतीत नशिबाची उत्तम साथ असेल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी दिवस ठीक असून भागीदारीच्या व्यवसायात लाभ आहे. घरात वातावरण मात्र नाराजीचे असेल. व्यक्तिगत समस्या त्रास देतील. घर आणि ऑफिस यामध्ये अंतर ठेवा. तुम्ही सगळी कामे करता आणि जबाबदारी नीट पार पाडता, पण सगळं काही एकत्र होतं आणि समस्या येतात. आज काही घटना तुम्हाला गोंधळात टाकतील, सतर्क राहा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दिवस ठीक असून तुम्ही दिवसभर व्यस्त राहणार आहात. फोनवरून लोकांना उत्तरे देणे तसेच ईमेल्सला रिप्लाय करण्यात तुमचा वेळ जाणार आहे. एखादा जुना मित्र अचानक तुमच्या समोर येऊन उभा राहू शकतो. कोणी उधार मागितले तर त्याला नाही म्हणा. व्यवसायात नवीन डीलसाठी मीटिंगला जावे लागेल. तुम्ही दस्तऐवज तसेच प्रेझेंटेशन तयार ठेवा. धनुराशी. धनु राशीच्या लोकांसाठी दिवस ठीक असून कार्यक्षेत्रात काही नवीन अधिकार मिळू शकतात. क्रिएटिव्ह कामात रुची वाढेल. आवश्यक वस्तूंची भरपूर खरेदी करणार आहात. घरातील ज्येष्ठ व्यक्तींसोबत वाद घालू नका. वाणी आणि शब्दांवर नियंत्रण हवे. कामे वाढत आहेत, त्यामुळे तणाव वाढेल, त्यापासून वाचण्याचा प्रयत्न करा.
योग किंवा ध्यानधारणा करा, मन शांत होईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी दिवस उत्तम असून एखाद्या नवीन प्रोग्रामसाठी तुम्ही खूप उत्साहात काम कराल. तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळेल. उत्साहाने सगळी कामे मार्गी लावणार आहात. ऑफिसमध्ये प्रमोशन किंवा पगारवाढीचा विचार केला जाईल. उत्साहाच्या भरात खर्च वाढणार नाही याकडे लक्ष द्या. गुंतवणूक करा, यासाठी एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ठीक असून थोडाफार आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. कोणतेही काम सुरुवातीला कठीण वाटते, पण नंतर तुम्ही त्यात एक्सपर्ट होता. कामात बारीक लक्ष द्या, नियोजन आणि व्यवस्थापन करा, तुम्हाला उत्तम फायदा होईल. व्यवसायात काम वाढणार आहेत. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ठीक असून दिवसभर कामात व्यस्त राहणार आहात. कोणत्याही विरोधकांची टीका तुम्हाला त्रास देईल, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही एकाग्रपणे तुमचे काम करत राहा, तुम्हाला यश मिळेल. तुमच्या सोशल सर्कलमध्ये संपर्क वाढतील. मानसन्मानात वृद्धी होईल.